चला. हा हा आत गेल्यावर बघूया आता. अयो पिवळा जर पडले आतमध्ये.
लय पडलेत.
अहो इथलं थोडं खाली घ्यावं नेट. नाही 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 खाल ना खाल ना बघू. नाही नाही तिथं पलीकडे पिवळा दिसत होता झाडाखाली खाली. अयो आठ दहा दिवसानंतर आज आलो, एवढे आंबे पडलेत. होय होय घ्या की. चला चला सावकाश. हा होय की. आओ थांबा थांबा, एकच आहे खाली वाटतं.
पिशवी कोण आहे?
चल एका एका लाईन मध्ये नीट या. चला.
या मग लयच पडले बाबा.
हम्म बघू. अयो लय पडलं त्या. अहो हा बघू. आ आलो ते. हा मग काय, चला बघू. आहो हे बघा जरा किती पडले ते बा.
त्यातले पिशवीच भरते त्या काय
हा हा त्यांना दोघांना एकदा घेऊन येते मी. एका मिनिटात आले.
घेऊन.
हा एक मिनिट आले मी. हा अगं आपण आता नाहीच नाही आठ दहा दिवसात यायला. बघू आयुष कुठे आमचा. हाय हाय चला. कुठे गेले का दीपक दाजी? हा हो की, खराब आहे तर. मेन महत्वाचं तुला बिना चप्पलचं चालायला येते का सांग. हे छान आहे.
पलीकडच्या दोन लाईनमध्ये आरव, आरवचे पप्पा आणि आस्था होती आणि इकडच्या दोन लाईनमध्ये दीपकदाजी, गोलू आणि रोहिणी होती.
रोहिणी जपून खाली वाक.
तर ह्यांचं शूट घ्यायसाठी मी इकडं आले होते. थोड्या वेळ तर मला असं झालं की शूट घेतो, त्याच्यामुळे इकडं आणि तिकडंच झालं. परत म्हटलं चला कामापुरतं शूट करून झालं तर आता लागूया आपण आंबे गोळा करायला.
कुठे गेले? यायला थोडंसं लेट झालं तर भरपूर प्रमाणात आंबे खराब झालेत आता. तसं पण आपला तोडा झाला होता, थोडंसं होतं. हा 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 भारी यार. चला चला पलीकडे. कुठे आहे पप्पा? खात चल पुढं.
कच्चा बी राहिला.
पाऊस थांबून.
हा हा मग काहीतरी जर तरी पावसाच्या अगोदर आपला जवळपास सगळा आंबा गेलाय.
हम्म, थोडं ए, ये लवकर लवकर, मग चौथी जास्त ये पळत.
चल चल असता लवकर.
चल चल. एका जागेला असता तिथे मोर एक पडलाय बघ, बघू इथे पडलाय एक. चांगला आहे हो, लवकर चांगला आहे. अरे थांब थांब थांब, माती झाडा लागेल तिची. अय टेमा, हां मजा यायला लागली ह्यांना, ह्यांना मजा यायला लागली.
त्यांना मजा यायला लागली. हा बोलू कुठं राहिला? ये इकडं.
असता इकडे राहिला पुढे कुठे कुठे चालली.
अरे
हा ये, हा दे घ्या ते, हां घे.
मागाय बाय. थांब एक मिनिट, दादाला पाठवतो.
हां हां टेमा पुसते, हा दे टेमा चिखल पुसून घे. हां चालते.
असा हा कसलाय तिथला हा आंबा कसलाय बघू. हा चिखलला भरलाय व्हय.
हां टाक गंग दीप नाही खराब आहे, राहू दे. हां ते चांगलं असतं, टाक.
पलीकडच्या बाजून पण नाही का? घेऊ पिशवी मी तर द्या इथं. आहो
नको राहू दे.
आहो अयो तुम्ही व्हाईट शर्ट घालून आलाय बघा, कसलं भारी दिसायला आला आंब्यात. <laughs> होय चांगलं आहे का?
बसता बघ कसलं
वाव.
आहे. आकर
आहा
थांब आता खाऊन टाक,
मला आम्हाला पण द्या एक घास.
खाऊन टाक धर.
हम्म खरं म्हणताय का?
मी घेत पिशवी. हां ठीक आहे, खराब आहे.
मस्त.
हां
हम्म खराब आहे तो. हा चला असता चल. अय जपून जरा. हा बघ काय. चला कुठे गेले ग? काय म्हणतो होता आयुष मगाशी मला? तिकडं होता. मी पलीकडच्या लाईन मध्ये गेलती. एवढ्या मुंग्या चावल्या पायावर काय विचारूच नको. हाताच वगळू येतात काय? चला पुढं पलीकडे बघूया. बघू आयुष, मज्जा येते का तुला फिरायला इकडं? हा छान चिखलात. हा ट्रॉलीमध्ये ट्रॉलीमध्ये पुण्यात घेऊया काय ट्रॉली मग आपण फिरायला पुण्यात? हा छोटी.
हा चला.
पिशवी वजन झालं.
हा वज झालं. धरू का एक बंद मी इकडं?
नको, राहू दे हातात.
आता असं झालंय, पावसामुळे आठ दहा दिवस यायला आलं नाही. आंबे तर आता जेवढं होतं तेवढं काय झालं आता खराब, काय थोडंफार निघालं. आणि आता कामं तर एवढी झाली ते पण पाऊस उघडल्याशिवाय करता नाहीत यायचे. बागांच्या छाटण्या आले तर आता आहे की नाही हो? मी म्हणलं छाटण्या आता करून घ्यायच्यात ना आपल्याला, मग अजून कामं नियोजन आता पुढचं.
हम्म. गवत आले.
गवत पावसामुळे एवढं आपल्या शेतात कुठं गवत बघायला भेटत नाही, पावसामुळे बघा लावल्यासारखं आलं एकसारखं. आता हे गवत काढून घ्यायचं, छाटणी करायची. चांगलं आहे का?
मस्त मस्त खायचं आहे.
हां खावी.
हा.
एका बाजूनं तो कसा आहे बघा आधी, चांगलं आहे.
लई गोड आहे हे.
हां
लई गोड आहे.
आई असता तर पप्पांपाशी आंबा आहे अजून एक, खाणार आहे का आता? हां चला, संपला सीझनचा शेवटचा आंबा. आरोला पण द्या, आरोनं खाल्ला नाही मगाशी.
अय पप्पा, हे काय करू?
हां
नाही, चांगलं आहे, टाक. वर वर ठेव. दे टाकलं खाऊन.
ठीक आहे, घेते. तो का तो का तिथं वरती झाडावर पिकलेला आंबा आहे, त्या का वरती, हां तिथं तिथं.
कुठं आहे?
हां अरे वा,
लय भारी लागलं.
हां
हम्म.
चांगला आहे.
ठीक आहे.
मम्मा.
हम्म गोड आहे ना. चला.
काय काय मुंग्याने वर पाडली ती
हम्म हम्म
कापून काढायची बाजू.
ती बाजूला काढ बिगर साबण आहे की.
कट करून काढू. हां
झालं काय राहिलं ना. टॉयलेट टाकले, छत्री लागलं नाही. काय पाय झालं?
माहिती चढते आता, चढायला येईल ना? हो बघ, असंच उभारून ह्या इथपर्यंत जाईल का आपण? दीपक दाजीने जागा पकडली. बस आता खाली.
बस आयुष खालचं.
चला. हा होय होय हो हो चला.
आज तर किती सांडले अंगावर ग दिदा? आस्ता बघू. आस्ता.
आडवायचे तर.
पप्पा.
बाबा हात
आ?
रातच्या बारा वाजता यायला पाहिजे.
हा, बघ.
गाडी वाटून काका उतरून पण चालव येतो ते. उतरायचं ते खाली घर.
आता बघ की.
निदा, नवऱ्याला असला फोटो पाठवू आपण जावय बापूला आमच्या.
मला एकदा लहानपणी असं होते.
होय. खाली बाई बसले खायला. आ?
बाबा.
चला, पोट भरून आंबा चारला.
आता काय मटण खायचं नाही.
ए, मग काय माझं तर भागलं, जाऊ दे, काय माझ्या.
मी तर खूप मी आणि पप्पा खाणार.
खावा की मग.
मी पाण्याने काढलाय.
मी खाल्लाय. पाय चढते जाता येतं म्हणून.
काय?
वेल आहेत, वेल वेल. आ.
माझा द्यायला.
हं. हसता. हं. हो. ए साप.
मजा मस्ती करत चिखलात पाय रुतवत घुसत आंबे गोळा केले आणि मस्त सीझनचा असा शेवटचा आंबा मनसोक्त खाऊन घेतला पाडाचा आंबा आता, कारण आता ह्याच्यानंतर पुढच्या वर्षीच आपल्याला आंबा खायला भेटणार. तर सगळ्यात आंबे वगैरे घेतले आणि मजा मस्ती करत आलो आता ट्रॅक्टरमध्ये बसून. तर हे बघा पोचलो आता इथं आम्ही घरी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आपला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.